बुधवार सोळा जुलै, छत्रपती संभाजीनगरच्या नाथ प्रांगणचा परिसर. वेळ संध्याकाळी साधारण सात वाजण्याच्या आसपासची. या परिसरामध्ये असणारा खाजगी क्लास संपून विद्यार्थी आपापल्या घराच्या दिशेने निघाले होते. विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना न्यायला त्यांचे पालक या परिसरामध्ये आले होते. तेव्हा काही जणांनी एका सहावीत शिकणाऱ्या मुलीला बळजबरीने गाडीत बसवण्याचा प्रयत्न केला, पण या मुलीने त्यांचा प्रतिकार केला, चावा घेतला, बोचकारलं आणि लोकांचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला. पुढच्या काही सेकंदामध्ये ही अपहरणाची घटना असल्याचं आजूबाजूच्या नागरिकांच्या लक्षात आलं आणि त्यांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली. काही नागरिकांनी गाडीला दगडही मारले. त्या मुलीला न्यायला आलेल्या ड्रायव्हरने सुद्धा अपहरणकर्त्यांच्या गाडीचा पाठलाग सुरू केला. त्यांचा डाव फसला. डाव फसण्याचं कारण ठरलं ट्रॅफिक. अपहरण केलेल्या मुलीला रस्त्यातच उतरवत आरोपी फोर व्हीलर तिथंच टाकून फरार झाले. मग पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. चारही आरोपींची ओळख पटवली, दोन आरोपींना अटक केली आणि हे सगळं कोडं सोडवण्यात महत्त्वाची ठरली वॉशिंग सेंटरची एक पावती. दीड कोटींची खंडणी मागण्यासाठी काका आणि पुतण्याने हा अपहरणाचा कट रचल्याचं समोर आलंय. पण छत्रपती संभाजीनगरमधलं अपहरणाचं हे प्रकरण आहे काय? आरोपींच्या चौकशीमध्ये कोणती माहिती समोर आली आहे? शहरातल्या ट्रॅफिकमुळे अपहरणाचा हा प्लॅन कसा फसला? सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणारी सहावीच्या वर्गात शिक्षण घेणारी एक मुलगी. या मुलीला आई नाहीये. तिचे वडील व्यवसायासाठी हैदराबादला राहतात. त्यामुळं ही मुलगी तिच्या आजी आजोबांसोबत छत्रपती संभाजीनगरमध्ये राहते. तिच्या आजोबांचा प्लॉटिंगचा व्यवसाय आहे. ही मुलगी संभाजीनगरमधल्या नाथ प्रांगण इथं खाजगी क्लासला जाते. दररोज संध्याकाळच्या वेळेला क्लासला जायचं आणि क्लास संपल्यावरती घरी परत यायचं हे ठरलेलं रुटीन. बुधवारी सोळा जुलैला सुद्धा संध्याकाळी पाच वाजता ड्रायव्हरने तिला क्लासला आणून सोडलं. साधारण सात वाजता क्लास सुटल्यावरती ही मुलगी क्लासच्या खाली आली. तेव्हा तिला नेण्यासाठी आलेले ड्रायव्हर नवनाथ छेडे क्लास खालीच उभे होते. यावेळी एक व्यक्ती तिथे आली आणि त्याने पत्ता विचारत नवनाथ यांना गुंतवून ठेवलं. नवनाथ पत्ता सांगण्यात व्यस्त असताना तिथे असलेल्या इतर काही लोकांनी या मुलीला जबरदस्तीने त्यांच्या गाडीत टाकलं. पण या मुलीने त्यांना जोरदार प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. गाडीत बसल्यावरती मला कुठं नेताय असा प्रश्न या मुलीने या अपहरणकर्त्यांना केला. यावरती तुझ्या वडिलांकडे असं उत्तर आरोपींनी दिलं. पण मुलीने न घाबरता माझ्या वडिलांचं नाव सांगा असा प्रतिप्रश्न त्यांना केला. मुलीची ही हिंमत बघून अपहरणकर्ते गडबडले. मुलीचं अपहरण झालं ही गोष्ट लक्षात येताच ड्रायव्हर नवनाथ छेडे यांनीही मुलीला अपहरणकर्त्यांच्या तावडीतून सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्यांच्यावरती चाकू हल्लाही करण्यात आला, पण ते मागे हटले नाहीत. त्यांनी आरडाओरडा करत गाडीचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला.
काहीतरी चुकीचं घडलंय हे लक्षात येताच परिसरातल्या नागरिकांनी अपहरणकर्त्यांच्या गाडीवरती दगड फेकले. तेव्हा आरोपींनी त्यांची गाडी शिवाजीनगरमधल्या भुयारी मार्गाच्या दिशेने वळवली. तेव्हा एका वाईन शॉप समोर ट्रॅफिक मोठं होतं. पाठलाग करणारी लोक, आजूबाजूला सुरू असलेला गोंधळ आणि ट्रॅफिकमुळे पुढे जाण्यात येणारी अडचण यामुळे अपहरणकर्त्यांनी मुलीला गाडीतून खाली उतरवलं. पाठलाग आणि ट्रॅफिकमुळे गाडी तिथंच ठेवून आरोपी फरार झाले. यानंतर गाडीचा पाठलाग करणाऱ्या काही जणांनी या मुलीला बाजूला बसवत धीर दिला, तिला खायला दिलं, पाणी पाजलं आणि एका रिक्षावाल्याने या मुलीला पुन्हा नाथ प्रांगण परिसरामध्ये आणून सोडलं. ट्रॅफिकमुळे या मुलीच्या अपहरणाचा प्लॅन फसला होता. त्यानंतर या प्रकरणामध्ये एंट्री झाली ती पोलिसांची. पोलिसांनी लागलीच तपासाला सुरुवात केली. मुलीचं अपहरण करण्याचा डाव फसल्यानंतर आरोपी दोन वेगवेगळ्या दिशांना फरार झाले होते. अपहरण करण्यासाठी जी फोर व्हीलर गाडी आणली होती ती तिथेच त्यांनी सोडून दिली होती. त्यामुळे पोलिसांना त्या गाडीच्या आधारे आरोपींचा शोध लावायचा होता. त्या गाडीची तपासणी केल्यानंतर पोलिसांना गाडीमध्ये बिअरच्या बॉटल्स, काळा मास्क, स्कार्फ आणि सीटवरती रक्त आढळून आलं. गाडीमध्ये वेगवेगळ्या नंबर प्लेट्सही होत्या, त्यामुळे तपास करणं सोपं नव्हतं. हातात ठोस असा क्ल्यू नव्हता, पण हाच क्ल्यू मिळाला. निमित्त ठरलं एक पावती, वॉशिंग सेंटरची पावती. वॉशिंग सेंटरच्या या पावतीवरती गणेश मोरे असं नाव लिहिलेलं होतं. मग पोलिसांनी पावती, इंजिन आणि चेसिस नंबरवरून गाडीची सगळी माहिती मिळवली. पोलिसांनी गाडीच्या मूळ मालकाशी संपर्क केल्यावरती या गाडीचा पंधरा दिवसांपूर्वीच व्यवहार झाल्याचं पोलिसांना कळालं. ही गाडी विठ्ठलवाडी इथल्या गणेश मोरेनं घेतली होती. त्यानंतर पोलिसांनी आरोपींचा शोध घ्यायला सुरुवात केली. गुन्हे शाखा, सायबर, पुंडलिक नगर पोलीस ठाण्यासह झोन टू पोलिसांची जवळपास दहा पथकं आरोपींच्या मागावरती होती. आरोपींची गाडी, सापडलेल्या number plate, C C T V footage, तांत्रिक पुरावे या सगळ्याची लिंक पोलिसांनी जोडली आणि अशातच आरोपी हे अंबड पाचोड रोडवरच्या एका हॉटेलमध्ये जेवण करत आहेत ही माहिती पोलिसांना मिळाली. तेव्हा तिथं जात पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतलं. संदीप पवार आणि बाबासाहेब मोरे अशी आरोपींची नावं. या केसची गांभीर्यता लक्षात घेऊन छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त प्रवीण पवार हे स्वतः पुंडलिक नगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले होते. त्यांनी जवळपास तीन तास पोलीस स्टेशनमध्ये बसून या संपूर्ण प्रकरणाची माहिती जाणून घेतली. पोलीस आयुक्तांनी स्वतः या आरोपींची चौकशी सुद्धा केली. या आरोपींच्या चौकशीमध्ये अपहरण करण्याचं धक्कादायक कारण समोर आलं. या संपूर्ण प्लॅनचा मास्टरमाइंड होता गणेश मोरे. मुलीने केलेला प्रतिकार आणि रस्त्यात लागलेलं ट्रॅफिक यामुळे हा प्लॅन फसल्यावरती आरोपी मुलीला रस्त्यातच सोडून फरार झाले होते. गणेश मोरे हा बळीराम उर्फ भैया महाजनला घेऊन दुसऱ्या रस्त्याने फरार झाला, तर उर्वरित दोन आरोपी संदीप पवार आणि बाबासाहेब मोरे हे वेगळ्या मार्गाने फरार होते. त्यांच्या गावी पोहोचण्याच्या तयारीत होते, पण ते पोलिसांना सापडले. यातला अद्याप फरार असलेला आरोपी गणेश मोरे हा दुसरा आरोपी बाबासाहेब मोरेचा सख्खा पुतण्या आहे.
संदीप पवार आणि बाबासाहेब मोरे हे दोघेही जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातील विठ्ठलवाडी गावचे रहिवासी आहेत. बाबासाहेब मोरे त्याच्या गावाकडच्याच एका हॉटेलमध्ये काम करतो, तर या कटाचा मास्टरमाइंड असलेला गणेश मोरे एका पतसंस्थेमध्ये मॅनेजर म्हणून काम करायचा. कमी वेळामध्ये श्रीमंत होण्याच्या लालसेतून गणेश मोरेने हा सगळा कट रचला आणि इतरांना यामध्ये सामील करून घेतलं. यासाठी त्यांनी गावातला सगळ्यात श्रीमंत माणूस कोण आहे याचा शोध घ्यायला सुरुवात केली. तेव्हा त्याच्या डोळ्यासमोर नाव आलं या पीडित मुलीच्या आजोबांचं. ज्या मुलीचं अपहरण करण्याचा प्रयत्न झाला त्या मुलीचे आजोबा, आईचे वडील जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातील जामखेड गावचे, पण व्यवसायानिमित्त ते छत्रपती संभाजीनगरमध्ये स्थायिक झाले. त्यांची आर्थिक परिस्थिती सधन आहे. जामखेड आणि विठ्ठलवाडी भागामध्ये शेतजमीन आहे. या प्रकरणातले चारही आरोपी हे विठ्ठलवाडी आणि अंबडचे आहेत. हे सगळेजण मुलीच्या आजोबांना ओळखत होते अशी माहिती बातम्यांमधून समोर येत आहे. याशिवाय या मुलीच्या आजोबांकडे कामाला असणारा नवनाथ छेडे हा ड्रायव्हर सुद्धा विठ्ठलवाडीचाच रहिवासी. त्यामुळे या आरोपींना मुलीच्या आजोबांविषयी चांगली माहिती होती. ते संभाजीनगरमध्ये राहतात. त्यांना एक नात आहे, ती लाडकी असून तिचं जर अपहरण केलं तर तिला सोडवण्यासाठी तिचे आजोबा दीड कोटी रुपये देतील असा आरोपींचा अंदाज होता. त्यातूनच त्यांनी या मुलीचं अपहरण करण्याचं ठरवलं. त्यासाठी या आरोपींनी या मुलीवरती मागच्या पंधरा दिवसांपासून पाळत ठेवली. मुलगी संध्याकाळच्या वेळी खाजगी क्लासला जाते याची त्यांनी माहिती घेतली. आरोपी आणि या मुलीला सोडणारा ड्रायव्हर नवनाथ एकाच गावचे असल्यानं ते एकमेकांना ओळखत होते. त्यामुळं काही दिवसांपूर्वी एका आरोपीने नवनाथला कॉल करून सहज विचारपूस केली होती. काही काम असेल तर कळवण्यासही सांगितलं होतं. त्यानंतर त्यांनी सोळा जुलैला अपहरणाचा प्रयत्न केला, पण तो फसला. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार काही दिवसांपूर्वी आरोपी गणेश मोरेने पुण्यातल्या खराडी इथंही अपहरण करण्याचा एक प्रयत्न केला होता, मात्र तोही फसला होता. पोलिसांनी बाबासाहेब मोरे आणि संदीप पवार या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांना न्यायालयामध्ये हजर केलं होतं. न्यायालयाने त्यांना बावीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पण या संपूर्ण कटाचा मास्टरमाइंड असणारा गणेश मोरे आणि भैया महाजन हे दोघे जण अजूनही फरार आहेत. संभाजीनगरमध्ये झालेल्या या अपहरणाच्या प्रकरणामध्ये पुन्हा एकदा जालना कनेक्शन समोर आलंय. काही महिन्यांपूर्वी संभाजीनगरमध्ये बांधकाम व्यावसायिकाचा मुलगा चैतन्य तुपेचं अपहरण करण्यात आलं होतं. या प्रकरणातले आरोपी सुद्धा जालना जिल्ह्यातले होते. त्यांनीही बाहेरून येऊन अपहरण केलं होतं. त्यामुळे या आरोपींनी अपहरण करताना कोणत्याही प्रकारचं अपयश येऊ नये म्हणून चैतन्य तुपे अपहरण केसचा अभ्यास केला होता. काका आणि पुतण्याने चैतन्य अपहरण प्रकरणातल्या सगळ्या बातम्या एकत्र करून वाचल्या होत्या आणि अपहरण झाल्यावरती पोलिसांना आपण सापडणार नाही याची काळजी कशी घ्यायची याची सगळी तयारी त्यांनी केली होती. पण तरी त्यांचा प्लॅन काही यशस्वी होऊ शकला नाही. अपहरण केल्यानंतर मुलीने केलेला प्रतिकार, रस्त्यात लागलेलं ट्रॅफिक या सगळ्यामुळे हा कट फसला आणि समोर आला पैशांच्या लालसेसाठी आपल्याच गावातल्या व्यक्तीच्या अकरा वर्षांच्या नातीचं अपहरण करणाऱ्या काका पुतण्याचा विकृत चेहरा.